दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने वडाळा गावातील बेकायदेशीर गोमांस कत्तलखान्यावर धाड टाकत सहा आरोपींना अटक केली आहे. मोठ्या प्रमाणावर गोमांसाचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरली जाणारी वाहने जप्त करण्यात आली आहेत. police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही धाड टाकली. गोपनीय माहितीवरून गुन्हे शोध पथकाचे police अंमलदार सौरभ माळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वडाळा गावात म्हाडा वसाहती मागे असलेल्या पत्र्याच्या घरात सापळा रचून ही कारवाई केली आहे.
आज रोजी इंदिरानगर police ठाणे Nashik शहर या ठिकाणी दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान वडाळा भाग, वडाळा गाव, साठेनगरकडे जाणाऱ्या रोड लगत गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आम्ही गोवंश जातीच्या जनावरांचे मांस विक्री करत असताना आणि त्याची वाहतूक करत असताना मिळून आल्यामुळे रेड छापा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये इंदिरानगर police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक वीसशे पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच क नऊ अ सह भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे एकूण दोनशे किलो मांस हे जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या दोन इनोव्हा वाहने, चारचाकी वाहने तसेच सात दुचाकी वाहने ही सुद्धा या सापळा कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सहा आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आरोपी नासिर कयूम शेख वय चाळीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका. अब्दुल रहीम कुरेशी वय सदोतीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका Nashik. सईद मजीद कुरेशी वय पस्तीस वर्ष, राहणार नागसेन नगर वडाळा नाका. हुसेन अफरोज कुरेशी वय एकोणीस वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा. अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय एकावन्न वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा Nashik. रहीम अब्दुल कुरेशी वय अठ्ठावन्न वर्ष, श्रमिक नगर गंजमाळ या आरोपितांना या घटनास्थळावरून छापा कारवाई दरम्यान ताब्यात घेण्यात आलेला आहे. यापैकी आरोपी नासिर कयूम शेख यावर यापूर्वीच अशा प्रकारे गोवंश वाहतूक करण्याचे तसेच कत्तलीसाठी जनावर वाहतुकीचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. तसेच Nashik तालुका police स्टेशन या ठिकाणी येथे एक भादवी कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झालेले आहे.
यावेळी ताब्यात घेण्यात आलेले आरोपी नासिर कयूम शेख, अब्दुल रहीम कुरेश, सईद मजीद कुरेशी, हसनैन अफरोज कुरेशी, अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, रहीम अब्दुल्ला कुरेशी. या कारवाईत दोन इनोव्हा कार, सात दुचाकी आणि अंदाजे दोनशे किलो गोमांस असा एकूण पंधरा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी इंदिरानगर police ठाण्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवच्या सुधारित दोन हजार पंधरा कायद्यानुसार आणि भारतीय दंडसंहितेच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही धाडसी कारवाई करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे अधिकारी आहेत सहाय्यक निरीक्षक संतोष फुंदे, police अंमलदार परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, दीपक शिंदे, योगेश जाधव, किशोर खरोटे, मुजाहिद सय्यद खान, तळपदे हारपडे यांचा समावेश आहे. पुढील तपास police हवालदार किशोर खराटे करीत आहेत. इंदिरानगर पोलिसांची ही कारवाई केवळ कायद्याचे पालनच नव्हे, तर जनतेच्या सुरक्षेच्या दिशेने मोठे पाऊल ठरते आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.